नमस्कार, आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने सुरमई फ्राय बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी पाव किलो सुरमई घेतली आहे. पाव किलो सुरमईमध्ये मला चार पीस बसले आहेत. आता सुरमई मॅरिनेशनसाठी दोन चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट घेतली आहे. एक चमचा तांदळाचं पीठ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा धणे पावडर आणि दोन चमचे लाल तिखट घेतलं आहे. तुम्हाला तिखट हवं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्याच्यात अर्धा लिंबू पिळणार आहे. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि किंचितसं पाणी घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्याच्यात एक एक सुरमईचा पीस घेऊन सुरमईला व्यवस्थित दोन्ही बाजूने मसाला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सुरमईला आपला मसाला लावून झालेला आहे. आता अर्ध्या तासासाठी आपण बाजूला ठेवणार आहोत. आता आपली सुरमई चांगली मॅरिनेट झालेली आहे. पॅनमध्ये दोन पळी तेल घालणार आहोत. तेल आता चांगलं तापलं आहे. आता आपण सुरमईचे पीस घालणार आहोत. आता आपली एक बाजू फ्राय झालेली आहे. आता आपण पलटी करून दुसरी बाजू पण फ्राय करून घेणार आहोत.
आता सुरमई आपली दोन्ही बाजूने फ्राय करून झालेली आहे. आता सुरमईची चव अजून वाढण्यासाठी आणि सुरमईला चांगला लाल कलर येण्यासाठी आपण सुरमई बाजूला करून तेलामध्ये थोडंसं मीठ, अर्धा चमचा मसाला आणि किंचितशी हळद घालणार आहोत आणि हे सगळं मिक्स करून सुरमईला दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घेणार आहोत आणि असे दोन्ही बाजू पलटी मारून जरा फ्राय करून घेणार आहोत मसाल्यावर त्या. अशा प्रकारे सुरमईला दोन्ही बाजूने आता मसाला लागलेला आहे आणि बघू शकता मस्त लाल कलर आलेला आहे आणि सुरमई चांगली क्रिस्पी पण होते यामुळे. अशा प्रकारे आपली सुरमई फ्राय रेसिपी झालेली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.